बाळापूर शहरासह व तालुक्यातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसावी जयंतीनिमित्तानं बाळापूर शहरात मान्यवर कार्यकर्ते व समाजसेवक यांच्या मार्गदर्शनाखाली फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील विविध राजकीय आणि सामाजिक संघटनांनी एकीचं बळ दाखवण्यासाठी निळे वादळ म्हणून बाळापूर शहरात व तालुक्यातील मिरवणूक रॅलीचं आयोजन केलं होतं. चला निळ्या निशाण्याला खाली सर्वांनी एक व्हावं असा सूर यावेळी सर्वांमध्ये लावण्यात आला. अशोकनगर, जुना शहर, आबादनगर, औरंगपुरा, नयानगर, लोटनापूर, कासारखेड, अकोली बेस, कालेखानीपुरा या सर्व मोहल्ल्यातून मिरवणूक रॅली दरवर्षीप्रमाणे काढण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून संपूर्ण शहराला बैंजू, डोल, निळे झेंडे घेऊन तसेच चारचाकी वाहनाने व पैदल प्रभात फेरी, जयस्तंभहून मिरवणूक मेन रोड ते अंजुमन हायस्कूल रोड, जुना सरकारी दवाखाना रोड, जैन मंदिर समोरील स्टेट बँक रोड, दर्गा चौक, बौद्ध विहार बाळापूर येथे शेवटी समारोप करण्यात आला. या मिरवणुकीत सर्वत्र बाबासाहेबांचा जयघोष करण्यात आला. या दरम्यान बाळापूर पोलिसांनी ठिकठिकाणी चोख बंदोबस्त बजावला होता. प्रतिनिधी झाकीर अहमद, बाळापूर, जिल्हा अकोला.